गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जी एक्झाम तुमची TCS company मार्फत पुढच्या महिन्यामध्ये घेण्यात येणार होती, परंतु त्यामध्ये काय झालेलं आहे, वेळापत्रकामध्ये चेंजेस झालेले आहेत, दिनांक तुमचा जो आहे तो थोडा बदल झालेला आहे. तर आपल्याला या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघायचं आहे नेमकं कोणती परीक्षा तुमची कधी होणार आहे, कोण घेणार आहे, किती शिफ्ट मध्ये होणार आहे, त्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग असणार आहे का नाही, ग्रुप टायमर लेबर आहे किंवा नाही, तर या संपूर्ण तुमच्या प्रश्नांचे उत्तर या मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा, आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच जे नवीन सुधारित वेळापत्रक आहे ते आपण बघण्यापूर्वी अकॅडमीमध्ये फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच नवी मुंबई करिता सर्व पदाकरिता, तुम्ही कोणत्याही पदाकरिता तयारी करत असाल, यामध्ये ANM JNM असेल, स्टाफ नर्स आहे, MPW विशेषतः special batch fast track revision batch MPW करिता आहे, आहार तंत्रज्ञ, आरोग्य सहाय्यक महिला, आरोग्य सहाय्यक महिला आणि MPW चा सेम सिलेबस आहे. ओके, त्यानंतर लिपिक आहे, औषध निर्माण अधिकारीची पण बॅच आहे, ज्या DMR मध्ये जागा निघाल्या, ज्यांचा डिप्लोमा डिग्री झालेले त्या विद्यार्थ्यांकरिता स्पेशल बॅच तांत्रिक विषयासहित. यामध्ये तुम्हाला काय काय देण्यात येणार आहे बघा, फ्री मध्ये टेस्ट सिरीज असतील, ई बुक नोट्स असेल, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. त्यासोबतच तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सर्व topic wise MCQ, topic wise PYQ आपण घेणार आहोत. तर याकरिता तुम्हाला अकॅडमीशी संपर्क करण्याकरिता नंबर आहे 8010457760. या नंबरवरती व्हॉट्सअप किंवा कॉल केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन देण्यात येणार आहे. ओके, तर आपण बघणार आहोत तुमच्याकरिता आणि सर्वात महत्वाची जे अपडेट आहे, MPW चे 7000 प्रश्न जो संच आहे तो तयार झालेला आहे. आपल्याला एकतर घरपोच मिळेल किंवा तुम्हाला ई बुक स्वरूपामध्ये पण परचेस करता येणार आहे. ओके, तर त्या अगोदर बघूया आपण नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा पदभरती 2025 जी जाहिरात आलेली आहे 2-3 महिन्यापूर्वी, त्याच्या ऑनलाईन परीक्षा दिनांकामध्ये जो तुमचं 15 तारखेपासून परीक्षा चालू होणार होती तीच आता बघा 15 ते 21 ऐवजी 15 जुलै 2025, 17 जुलैला, 18 जुलै आणि 19 जुलै या कालावधीत घेण्यात येणार होती. पहिला जो टाइम टेबल होता 15 ते 21 होता, परंतु त्यामध्ये काही टेक्निकल प्रॉब्लेम असतील त्यामुळे त्यामध्ये एक दिवसाने परीक्षा पोस्टपोन करण्यात आलेली आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. ज्यांना आता इंग्लिशमध्ये हवे त्यांच्याकरिता the online examination for New Mumbai Navi Mumbai Municipal Corporation recruitment 2025 will be conducted by 16 July, 17 July, 18 July and 19 July 2025. All candidates should take note of this. Okay, by commissioner आहे, असिस्टंट कमिशनर सुनील पवार सर आहेत, नवी मुंबई महानगरपालिका यांच्या सहीनिशी हे वेळापत्रक जे सुधारित शुद्धीपत्रक आहे ते आपल्यापर्यंत आलेलं आहे, ते तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा हा एक छोटासा प्रयत्न आहे. तर त्यानंतर तुम्हाला मी आता सांगितल्याप्रमाणे डिटेल टॉपिक वाईज 10 टॉपिक आहेत आपले MPW चे, त्याचे पेपर प्लस एकूण 25 पेपर आहेत, मिक्स क्वेश्चन आहेत, प्लस ई बुक मध्ये तुम्हाला नोट्स आहेत, तसेच ज्या विद्यार्थ्यांना 4 ते 5 दिवसामध्ये प्रिंटेड नोट्स हव्या असतील एमपीडब्ल्यूच्या, यामध्ये संसर्ग नियंत्रण, आरोग्य शिक्षण, कचरा व्यवस्थापन आहे, पर्यावरणीय स्वच्छता आहे, पोषण आहारशास्त्र, आरोग्य प्रशासन कार्यक्रम, सार्वजनिक आरोग्य बेसिक आहे, त्यानंतर लोकसंख्याशास्त्र, सांघिक स्वच्छता विषयक, आरोग्य विषयक बाबी, या 10च्या 10 टॉपिक वाईज 2000 क्वेश्चन प्लस मिक्स 5000 असे एकंदरीत 7000 प्रश्नांचा संच अतिसंभाव्य तांत्रिक हे तुम्हाला मनपा, डीएमआर, आरआरबी, एम्स परीक्षेकरिता, एसआय म्हणजे सॅनिटरी इन्स्पेक्टर आणि एमपीडब्ल्यू या दोन्ही पदाकरिता या जे टीसीएस पॅटर्ननुसार आपण यामध्ये समावेश केलेला आहे. मागील प्रश्नपत्राचा समावेश आहे, नवीन अभ्यासक्रमानुसार प्रश्न आणि 100% तुम्हाला यश मिळवून देण्याकरिता याचा नक्कीच तुमच्या यशामध्ये वाटा राहणार आहे. तर या प्रश्नपत्रिका घरपोच तुम्हाला मिळवण्याकरिता तुम्हाला परत एकदा अकॅडमीचा नंबर देतोय, 8010457760 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. प्लस तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 25 टेस्ट आहेत. आतापासून जर तुम्ही डेली एक प्रश्न पत्रिका सॉल्व्ह केली तर तुम्हाला एक आयडिया येऊन जाणार आहे नेमकं प्रश्नाचं स्वरूप कसं असणार आहे, कशा स्वरूपाचे प्रश्न, कोणत्या टॉपिक वरती भर दिलेला आहे, हे सर्व सांगितलं जाणार आहे. आता सर्वात महत्वाची तुम्हाला अपडेट द्यायची राहिलेली आहे की तर यामध्ये नेमकं निगेटिव्ह मार्किंग आहे किंवा नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांचे कमेंट येत आहेत, कॉल येत आहेत, सर एकदा आम्हाला व्हिडिओच्या माध्यमामधनं तुम्ही कन्फर्म करा आहे किंवा नाही. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आतापर्यंत जे अपडेट आलेले आहे यामध्ये निगेटिव्ह मार्किंग किंवा जाहिरातीमध्ये पण उल्लेख नाहीये, तर निगेटिव्ह मार्किंग असणार नाही. ओके, त्यानंतर ग्रुप टाइम लेवल यांनी असं काही दिलेलं नाही किंवा म्हणजे या टाइम मध्ये तुम्हाला या स्लॉटमध्ये एवढे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे या सब्जेक्टचे, असं काही या ठिकाणी दिलेलं नाहीये. तर आपल्याला हे पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला जे सुधारित वेळापत्रक असेल, निगेटिव्ह मार्किंग आहे किंवा नाही ते संपूर्ण सांगितलेलं आहे. तुमच्या परीक्षेचा वेळा, हॉल तिकीट, ऍडमिट कार्ड एक्झामच्या 8 दिवस अगोदर येणार आहे, त्याची लिंक आपण उपलब्ध करून देण्यात येणार आहे तुम्हाला. सर्वात महत्वाचं बघा या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच तुम्हाला 10 ते 15 मार्काचं भर तुमच्या परीक्षेच्या अंतिम गुणवत्ता यादीमध्ये तुम्हाला येण्याकरिता या बॅचचा नक्की फायदा होणार आहे. तर आपल्या अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. शेवटच्या दिवसामध्ये रिव्हिजन सर्वात महत्वाचं आहे होणे. तुम्ही आतापर्यंत कितीही जरी अभ्यास केला असेल परंतु त्याला जर रिव्हिजन जर मिळाली नाही तर तुमच्या अभ्यासाचा फायदा तुम्हाला होणार नाही, म्हणजे तुमचं कन्फ्युजन होईल क्वेश्चन सॉल्व्ह करताना. तर डेमो पेपर घेणार आहोत, मॅरेथॉन लेक्चर, महा मॅरेथॉन लेक्चर टेक्निकलचे पण या ठिकाणी असणार आहेत. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, पूर्ण माहिती दिलेली आहे, नक्की लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. सर्वांना ऑल the best exam करिता, अभ्यासाकरिता छान प्रकारे अभ्यास करा आणि तुमचं हॉल तिकीट संदर्भात तुम्हाला अपडेट देण्यात येणार आहे. ओके, thank you सर्वांना.